नमस्कार, कोर इन्फिनिटी या यूट्यूब चॅनल आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आता अचानक धक्का दिला आयोगाने, म्हणजे ती म्हणजे जाहिरात राज्यसेवेची दोन हजार पंचवीसची जाहिरात, जी एक्झाम दोन हजार पंचवीसच्या सप्टेंबरमध्ये शेड्यूल आहे, त्या परीक्षेची जाहिरात आयोगाने काय केलेली आहे, एकदम सोडलेली आहे. आणि म्हणून आपण त्या संदर्भात आता आता जस्ट अचानक लाईव्ह येतो आहे. ती जाहिरात किती पदांसाठी आहे, या जाहिरातीनुसार मुख्य परीक्षा जे आपलं कन्फ्युजन होतं, कन्फ्युजन होतं म्हणजे फार डाऊट्स होते, काही विद्यार्थी सांगत होते की नाही ऑब्जेक्टिव्ह होणार आहे, ते डिस्क्रिप्टिव्ह नसणार आहे, हे सगळे डाऊट्स आयोगाने काय केले आपले क्लिअर करून दिले ही जाहिरात देऊन. आणि त्याच्याप्रमाणे असणारी ही जाहिरात ती आपण काय करूया, चेक करूया. यस अश्विनी, हे लक्षात घ्या. तर बघूया ती जाहिरात. आता तुम्हाला पद थोडीशी निराश करणारे आहे. तुम्हाला सर फक्त एकशे सत्तावीस पद आहे का राज्यसेवेचे, स्थापत्य सिव्हिल इंजिनिअरिंगचे एकशे चौदा पद आहेत का, आणि महाराष्ट्र वनसेवेचे सगळ्यात जास्त पद आहे ते म्हणजे एकशे चौवेचाळीस पदांसाठी. पण सर्वांची पूर्व परीक्षा ही एकच असते. मुख्य परीक्षा ही आता डिस्क्रिप्टिव्ह वर्णनात्मक लेखी स्वरूपाची आहे, ती प्रत्येकाची काय असणार वेगवेगळी आहे, प्रत्येकाचं असणारा वेटेज मार्कांचं हे त्याचं वेगळं आहे, ते आपण थोडंसं इथे बघूया. सो ही जाहिरात काय सांगते ते आपण थोडंसं बघूया. आणि अचानक आलेली जाहिरात पण जाताना पाच एप्रिल आपण बॅच पाच मेला केली होती प्रीची, आता ती बॅच आपण लवकर सुरू करतोय, पण मी निमित्त सांगतो पाच एप्रिलला ही बॅच सुरू होणार आहे. ज्यांना ऍडमिशन घ्यायची nine three seven zero four two three four seven two ही पूर्व परीक्षेची बॅच आहे, लक्षात घ्या. बघा जाहिरात जी आता आयोगाने आज प्रसिद्ध केलेली आहे ही एकूण संयुक्त राज्य सेवा पूर्व परीक्षेसाठीची जाहिरात आयोगाने काय केली आज प्रसिद्ध केलेली आहे. या जाहिरातीत आयोग काय सांगताय की तुमची सामान्य प्रशासन विभाग म्हणजे जनरल एमपीएससी राज्य सेवा ही एकशे सत्तावीस पदे गट अ गट ब दोन्ही संवर्गाच्या उपलब्धतेनुसार. अगेन महसूल व वन विभाग असं त्याला म्हटलेलं आहे, महाराष्ट्र वनसेवा ह्याचे एकशे चौवेचाळीस आणि सार्वजनिक बांधकाम विभाग पीडब्ल्यूडी ज्याला आम्ही म्हणतो सिव्हिल इंजिनिअरिंग ची ही जी पदं आहे त्याचे असून एकशे चौदा अशी तीनशे पंच्याऐंशी पदाची ही एकत्रित पूर्व परीक्षा तूर्त. आता जागा वाढेल का, नवीन मागणी पत्र जाईल का, सगळं सगळं जाईल वगैरे आपण डिसाईड करू. मी जाहिरात डिटेल बघतणार नाही, त्याच्यात डेप्युटी कलेक्टरच्या पाच जागा, डीवायएसपीच्या पंधरा जागा अशी ती जाहिरात आहे, ती मी आता वाचत नाहीये, ती आपल्याला जाहिरात डिटेलमध्ये कळेलच काय कुठे किती पदं दिलेली आहे. फक्त मी सांगतोय की ही आपली परीक्षा जी आयोगाने आता किती अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस जी आयोगाने ऑलरेडी त्याच्या टाइम टेबलमध्ये घोषित केली होती त्याप्रमाणे ही परीक्षा होणार आहे, हे लक्षात घ्यायचं आहे. Is it clear? So आपल्याला अठ्ठावीस सप्टेंबरलाच आपली पूर्व परीक्षा त्याच्या संदर्भातल्या आयोगाची जाहिरात आलेली आहे. मग आता याच्यासाठी अर्ज सादर करणे, जे आम्ही अर्ज देणार आहे ते अर्ज सादर करण्याची जी काही तारीख आहे ती तारीख आपल्याला बघावं लागेल. त्याच्यामध्ये अठ्ठावीस मार्च पासून आपले फॉर्म चालू होणार आहे दुपारी दोन वाजता आणि दिनांक सतरा एप्रिल ही लास्ट रात्री अकरा वाजून एकोणसाठ मिनिटांनी ही काय आहे त्याचा लास्ट टाइम आहे, म्हणजे शेवटची वेळ असणार आहे. सो अठ्ठावीस मार्च ते सतरा एप्रिल या दिवसांमध्ये तुम्हाला अर्ज, ज्याला आम्ही फॉर्म भरणे म्हणतो पूर्व परीक्षेचा, ऑनलाईन पद्धतीने, ज्यासाठी आपलं प्रोफाईल ओपन करणे, आपले डॉक्युमेंट्स तिथे सबमिट करणे. आज सरांनी एक लेक्चर घेतलंय, निमन सरांनी डॉक्युमेंटेशन संदर्भात शंकांचं परत वाटल्यास ते घेतील, ते तुम्हाला तिथं काय करावं लागणार आहे, क्लिअर करावं लागणार आहे, हे सुद्धा इथं लक्षात घ्यायचं आहे. नंतर त्याची असणारी तुमची परीक्षा पद्धती काय फी असेल ती एकूण तुम्हाला माहिती आहे पाचशे चौवेचाळीस आणि तीनशे चौवेचाळीस, पाचशे चौवेचाळीस अमागास गटासाठी आणि मागासवर्गीय सर्व गटांसाठी तीनशे चौवेचाळीस अशा स्वरूपाची आयोग फी आकारतं, ते लक्षात घ्यायचं आहे. ते चलन वगैरे भरायचे एकोणीस तारीख आणि चलनाद्वारे शुल्क भरायचे एकवीस तारीख, पण तुम्हाला फी सहित सगळं तुम्हाला अठ्ठावीस मार्च सतरा एप्रिलच्या मध्ये करायचं आहे. आता परीक्षेचे टप्पे, ज्या संयुक्त पूर्व परीक्षा जी आपली अठ्ठावीस सप्टेंबरला आहे, लक्षात घ्यायचं एक संयुक्त पूर्व परीक्षा, पूर्व परीक्षा टप्पे एकूण ऑब्जेक्टिव्ह लेखी परीक्षा एकूण चारशे गुण, चारशे पैकी तुम्हाला मेरिट लागणार आहे. त्याच्यामध्ये ज्याची एक दर्जा पदवी दर्जाचा जी एस वन ज्याला म्हणतो आम्ही तो कंपल्सरी आहे. मराठी आणि इंग्लिश हे माध्यम असणारे दोन पेपर वस्तुनिष्ठ बहुपर्यायी. पेपर टू ज्याला आम्ही सी सॅट म्हणतो, बरोबर आहे, aptitude test, civil services aptitude test असं आपण त्याला नाव दिलेलं आहे. तो आयोग काय म्हणतो, अभ्यासक्रम घटकानुसार पदवी दहावी स्तर मराठी इंग्रजीमध्ये कंप्रेशन दोन तास, असा ह्या दोघांचाही दोनशे दोनशेचा एकूण गुण असणारा चारशे आणि तुमचा असणारा सी सॅट हा क्वालिफाईंग आहे, सहासष्ट पॉईंट सहासष्ट मार्क तुम्हाला पाडायचे. पण जे मेरिट ठरणार आहे, जे आता यावर्षी लागलं एकशे सतरा हा कट ऑफ लागला, हा कशापैकी लागला, दोनशे पैकी एकशे सतरा कट ऑफ लागला, हे लक्षात घ्या. हे तुम्हाला त्यांनी एक स्वरूप इथं मेन्शन करून दिलं आहे. दुसरं मुख्य परीक्षा, ही सगळ्यात मोठी आपल्याकडे शंका होती का ऑब्जेक्टिव्ह राहील की डिस्क्रिप्टिव्ह होईल. दोन हजार चोवीस चे शेवटचे ऑब्जेक्टिव्ह आयोगाने क्लिअर करून दिलं आहे की आपली मुख्य परीक्षा ही कशी राहील, ही डिस्क्रिप्टिव्ह स्वरूपाची असेल, हे सुद्धा लक्षात घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये क्वालिफाईंग मराठी आणि इंग्लिशचे जे आपल्याला ऑलरेडी आपण घेतलंय स्वरूप, मराठी इंग्लिश क्वालिफाईंग आहे. मग निबंधाचा एक paper essay, G S one, G S two, G S three, G S four, G S चे चार पेपर आणि मग वैकल्पिक विषय ऑप्शनलचे दोन पेपर, अशी एकूण तुमची तुमची जी ही आहे लेखी परीक्षा सतराशे पन्नास गुण आणि ती क्वालिफाईंग झाल्यावर तुमचे असणारे मुलाखत. मुख्य परीक्षेत तुम्हाला ओपनला पस्तीस टक्के पर्सेंटाईल आहे. पर्सेंटेज सिस्टीम काय असतं वाटल्यास मी काय एक्सप्लेन करेल. आपण टॉपचा आलेला विद्यार्थीच्या तुलनेतले गुण केले जातात पस्तीस टक्के पर्सेंटाईल आणि बाकीच्या गटासाठी तीस टक्के आणि अपंगासाठी किंवा आम्ही दिव्यांग बांधव म्हणतो यासाठी वेगवेगळे गट दिलेले आहे, तो पण एक लक्षात घ्यावा लागेल. आयोगाने तुम्हाला मेन्शन काय केलंय, पूर्व परीक्षेचा अर्ज भरताना फार महत्वाची सूचना आहे. राज्यसेवा मुख्य परीक्षा व वनसेवा मुख्य परीक्षेकरिता वैकल्पिक विषय फॉरेस्ट सर्व्हिसेस आणि एमपीएससीला ज्यावेळेस सिव्हिल सर्व्हिसेस म्हणतो, बरोबर, गॅझेटेड पोस्ट, याच्यासाठी वैकल्पिक विषयाची निवड करण्यासाठी पूर्व परीक्षेचा अर्ज सादर करताना विषय निवडणे काय आहे तुमचा विषय निवडणे नमूद करणे अनिवार्य आहे. आत्ता प्रीचा फॉर्म भरतानाच तुम्हाला त्याच्यामध्ये ऑब्जेक्टिव्ह चॉईस करायचं, सॉरी तुमचा ऑप्शनल चॉईस करायचा आहे. वैकल्पिक विषय आत्ताच तुम्हाला पूर्व परीक्षेचा फॉर्म भरताना काय करायचं आहे, चॉईस करायचं आहे, लक्षात घ्यायचं आहे. आणि वैकल्पिक विषयामध्ये बदल करण्याची विनंती पूर्व परीक्षेकरिता अर्ज सादर केल्यानंतर कोणत्याही टप्प्यात ग्राह्य धरली जाणार नाही. म्हणून जो काही ऑप्शनल तुम्ही घेतला असेल, ऑलरेडी तुम्ही प्रिपरेशन करत असाल ऑप्शनलचं, तो ऑप्शनल तुम्हाला आता इथे मेन्शन करणं गरजेचं आहे. एक ऑप्शन आपल्याला घ्यावा लागतो, तो पण याच्यात दिलेला आहे, त्याप्रमाणे इथे लक्षात घ्यायचा आहे. परीक्षेचे स्वरूप संयुक्त पूर्व परीक्षा गुणांच्या आधारे संबंधित सेवांच्या संवर्गाकरिता रिझल्ट लावला जाईल, ती तुम्हाला ऑब्जेक्टिव्ह आहे. मुख्य परीक्षेला प्रवेश त्याच्यातनं तुम्हाला मिळणार आहे. आणि मुख्य परीक्षेच्या आयोगाच्या कार्यालयापासून लक्षात जाहीरच्या अधिसूचना वगैरे पासून बेसिक सूचना हे वाचत नाही. शैक्षणिक अर्हता काय आहे तर लक्षात घ्या, राज्यसेवा परीक्षेकरिता तुमची नमूद केलेली विशिष्ट पद वगळता मान्यता प्राप्त विद्यापीठाची पदवी किंवा महाराष्ट्र शासनाने पदवी समतुल्य मान्य केलेली विविध अर्थ अर्हता. जर तुम्हाला सहाय्यक संचालक महाराष्ट्र वित्त व लेखा सेवा गट अ ही पाहिजे असेल तर संविधानिक विद्यापीठ किमान पंचावन्न टक्के वाणिज्य शाखेची कॉमर्स किंवा Institute of Chartered Account India C A ज्याला म्हणतो त्याची, किंवा Institute of Cost and Works Account त्याला आम्ही हे सी एस म्हणतो, आणि सार्वजनिक विद्यापीठाची वाणिज्यमधील पदव्युत्तर म्हणजे वाणिज्यमध्ये कॉमर्स मधलं तुमचं पीजी हे तिथं आवश्यक आहे या पदांसाठी, हे सुद्धा इथं लक्षात घ्यायचं आहे. तेच तुम्ही सहाय्यक प्रादेशिक परिवहन अधिकारी गट अ चालले, तुम्हाला इथं दिले यांत्रिकी किंवा स्वयंचलित ऑटोमोबाईल ची डिग्री पाहिजे, बरोबर आहे. असे त्याचे वेगवेगळे दिलेले आहे. उद्योग उपसंचालक म्हटलं तर संविधानिक विद्यापीठाची अभियांत्रिक मध्ये स्थापत्य सिव्हिल ची तुम्हाला डिग्री पाहिजे. उद्योग अधिकारी म्हटलं विज्ञान शाखेतील कुठलीही पदवी, हे लक्षात घ्यायचं आहे. आणि स्थापत्य अभियांत्रिकी सेवा म्हटलं यांनी दिलेल्या इथं वेगवेगळ्या डिग्र्या B E, B Tech, civil and environment हे इथे लक्षात घ्यायचं आहे. समतुल्य कुठल्या तरी पदव्या असं त्यात दिलेलं आहे. याच्यात वेगवेगळ्या पदव्या त्यात दिलेल्या आहेत, हे तुम्हाला सहज समजेल तुमची एलिजिबिलिटी काय. त्यात मी आता वेळ जात हे करत नाही, कुठल्या कुठल्या द्यायचं डिटेल वाटल्यास ऍड आपण एकदा परत वाचूया काय काय दिलेले आहे. कृषी सेवा असेल, तुमची वनसेवा असेल, त्याच्यासाठी विविध पदव्या दिल्या, ते तुम्हाला एकदा चेक करून घ्यावं लागेल. मग आता वयाची अट काय? वयाची अट राज्यसेवा मुख्य परीक्षेसाठी किमान आणि प्रीसाठी एकोणीस, कमाल मागास अमागास अडोतीस, मागासवर्गीय त्रेचाळीस असं दिलेलं आहे. तुम्ही सिव्हिल ज्याला इंजिनिअरिंग म्हणतो त्यासाठी पण सेम वयाची अट दिलेली आहे. अशा तिथं वयाच्या अट दिलेल्या त्या वयाच्या अटी सुद्धा काय करणं आपण चेक करणं गरजेचं आहे, हे इथं लक्षात घ्यायचं आहे. मग आता फक्त या सर्वातनं मला फक्त एक पॉइंट इथं तुम्हाला सांगायचं आहे. जी आपली जाहिरात आलेली आहे, आयोगानं काय केली आहे, जाहिरात प्रसिद्ध केलेली आहे, बरोबर आहे. अभ्यासक्रम म्हणत नाही मी, काय म्हणतो तुम्हाला, जाहिरात म्हणतोय. मुख्य सुधारित परीक्षा योजना वगैरे त्यांनी काय दिली असेल किंवा ही जाहिरात दिली असेल. मला त्या जाहिरातीमध्ये ज्या जागा आहे, ज्या मी इथं केल्या नाही आहे, तुम्ही इथं लक्षात घ्यायचं आहे. एकूण जी काही उपजिल्हाधिकारी आहे राज्यसेवा परीक्षा असं त्यांनी म्हटलं आहे, सॉरी ही याची आहे, जुनी जाहिरात आहे दोन हजार याची, राज्यसेवा पूर्व आणि मुख्य परीक्षा. जस्ट मिनिट सांगा मला, इथं जागा बेसिक बेसिक बारीक जागा दिलेली आहे, त्या जागा मी जस्ट तुम्हाला वाचून दाखवतो, म्हणजे किती याच्यात दिलेलं आहे ते पण मला आता हे ही ही इथं एक जे याच्यावर दिलेली आहे. जस्ट सेकंड, मी येतो तुमच्या प्रश्नांकडे येतो. आता सुधारित, बरोबर आहे, राज्यसेवा मुख्य परीक्षा दोन हजार चोवीस साठी जे अर्ज मुख्य सेवेचे लक्षात घ्या, आपण पंचवीसच्या ऍड बद्दल बोलतोय. दोन हजार चोवीसच्या मुख्य परीक्षेचे अर्ज हे वीस मार्च ते तीन एप्रिल आहे, पण राज्यसेवा पूर्व परीक्षा दोन हजार पंचवीस याचे अर्ज अठ्ठावीस मार्च ते सतरा एप्रिल आहे, हे सुद्धा लक्षात घ्यायचं आहे. अशा आयोगाने काय दिलं, तिथला सुधारित तिच्या सूचना परत आलेल्या आहे, ज्या सुधारित सूचना आयोगाने टाकलेल्या आहे, आता साडेसहाच्या आसपास त्या सुधारित सूचना टाकलेल्या आहे, त्या सूचना एकदा तुम्ही काय करून घ्याल, चेक करून घ्याल, हे सुद्धा लक्षात घ्यायचं आहे. व आता राज्यसेवा मुख्य, राज्यसेवा पूर्व अशा ज्या वेगवेगळ्या परीक्षा आहे, बरोबर आहे, त्या पण आपल्याला गृहीत धराव्या लागेल, कारण की ही जाहिरात दोन हजार पंचवीसची आम्ही ज्याला म्हणतो याच्यामध्ये जर आपण जागा बघितल्या, एकूण किती जागा आहे, काय जागा आहे, त्या जागा आपल्याला गृहीत धरावं लागेल आणि त्या जागा किती आहे त्याच्याबद्दल मला थोडंसं तुमच्याशी पहिले बोलू द्या की आपल्या जागा किती आहे, काय आहे, किती जागा निघालेल्या आहे, शैक्षणिक अर्हता त्यांनी सगळं टाकलेलं आहे. ज्या जागेंचं विश्लेषण, हा ही तर जाहिरात आहे, ओके. एकूण एकशे सत्तावीस पदांपैकी तुम्हाला असणाऱ्या अर्ज सहाय्यक राज्यकर आयुक्त गट अ, आता मी त्यात लिहित नाही, तिथे तुमच्या एकोणऐंशी जागा आहे, तुम्ही जर जाहिरात बघितली. सहाय्यक कामगार आयुक्त गट अ एकूण नऊ पदे आहे, लक्षात घ्या. सहाय्यक राज्यकर आयुक्त एकूण एकोणऐंशी पदे, म्हणजे ह्या ही एकदम गट अ ची जास्त याच्यात जागा दिसतात आहे. मग सहाय्यक आयुक्त कौशल्य विकास रोजगार गट अ दोन पदे आहे. नंतर तुमचे सहाय्यक प्रादेशिक परिवहन ज्याला आरटीओ म्हणतो आम्ही, असिस्टंट आरटीओ एकवीस पदे. मंत्रालयीन विभागातील आम्ही त्याला कक्ष अधिकारी ज्याला आपण सेक्शन ऑफिसर म्हणतो, हे लक्षात घ्यायचं आहे, किंवा सॉरी डेस्क ऑफिसर म्हणतो, याच्यासाठीचा असणारे एकूण तीन पदे असे याच्यात दिसत आहे, हे पण इथं लक्षात घ्यायचं आहे. सहाय्यक गट विकास अधिकारी गट ब पंधरा पदे, त्यानंतर उपअधीक्षक राज्य उत्पन्न शुल्क एक, अशा काही याच्यात महत्वाच्या जागा तिथे झालेल्या आहे, हे लक्षात घ्या. मी तुम्हाला सांगेल की या संदर्भातनं जे काही आता मी जाहिरात आहे ती जाहिरात वाचून दाखवेल. या संदर्भातनं आपली पूर्व परीक्षेची बॅच ही पाच एप्रिलला स्टार्ट होते, ही पाच महिन्याची बॅच असणार आहे, हे सुद्धा लक्षात घ्या. आणि याच्या संदर्भात ज्यांना आपल्याला फोन नंबर या बॅचला हे करायचं आहे ती त्यांनी या नंबरवर कॉल करून बॅचची माहिती घ्या, हे इथं लक्षात घ्या. मी आता रिपीट करतो एकदा लास्ट. आपल्याला एवढंच लक्षात ठेवायचं आहे की जाहिरात आलेली आहे आणि जाहिरात आलेली एकशे सत्तावीस पदाची राज्यसेवेची, एकशे चौवेचाळीस पदाची वनसेवा आणि एकशे चौदा पदे तुमची सिव्हिलच्या जागा आहे. अर्ज सादर करण्याची दिनांक अठरा अठ्ठावीस मार्च सतरा एप्रिल आहे. इतकी बेसिक माहिती तुम्ही लक्षात घ्यायचं आहे. सर ऑप्शनल सब्जेक्ट आता आधी दिली, आता मी त्यात जात नाही, मी काही जाहिरात फार म्हणून म्हणतो आता एकदम शॉर्ट टाइमला इतकी मोठी जाहिरात वाचून दाखवणे की तुम्ही वाचा, वाचता आली पाहिजे तुम्हाला. अनालिटिकल गरज आहे, विश्लेषणात्मक चिकित्सात्मक ते बघणे लिहिणे. सो जाहिरात डिटेल वाचा, तर दिलेले एकूण सव्वीस ज्या आधी आयोगाने जाहीर केले सव्वीस वैकल्पिक विषयांची यादी ती त्यात दिलेली आहे, हे लक्षात घ्यायचं आहे. ओके, वैष्णवी सर फार्मसी बॅकग्राऊंडसाठी एफ डी ची असते तर पण राज्यसेवेतून होते का? यस, ती पण राज्यसेवेतून होते. Good evening Rajshree. Okay Vaishnavi सांगितले मी आत्ता, त्यात यादी दिली आहे सव्वीसची, ती पण लक्षात घ्यायचं आहे. पूर्व आणि मुख्यसाठी आता ऍक्च्युअली डिस्क्रिप्टिव्ह मॅगझिनच नाहीये मराठीतनं, मी काही हे म्हणत नाहीये पण खरंच नाहीये. पूर्वच्या वेळी तुम्हाला मॅगझिन सापडते ज्यात मी प्रतिकृती दर्पण वगैरे म्हणत असतो, पण मेन्सच्या वेळी आपल्याला प्रचंड अभ्यास करू लागेल आहे. अशा आधाराचा अशा आधाराची तुम्हाला आता आपल्याकडे सध्या लिटरली नाही आहे मॅगझिन जे मेन्स आणि प्री दोन्ही कव्हर करू शकतात. आपल्याला फार शॉर्ट आणि ऑब्जेक्टिव्ह टाईपमध्ये मॅगझिन्स आहे, पण ती हळूहळू आता डेव्हलप होतील अशी आपण काय करूया, अपेक्षा करूया. क्लिअर का? मग सो ही जाहिरात आहे, ही जाहिरात तुम्ही नीट मी म्हणेल तुम्हाला जाहिरात वाचायची, मी जस्ट अनाऊन्स केलं की आता ही जाहिरात अचानक आली आहे, एक्झाम आयोगाने शेड्यूल करून ठेवली आहे, त्याच तारखेला आयोग घेणार आहे सत्तावीस सप्टेंबर. मग आता जागा वाढतील, जागा कमी होतील, अठ्ठावीस सप्टेंबर सॉरी, बरोबर आहे, हे तुम्हाला इथं लक्षात घ्यायचं आहे. तर ते आपण बघूया एमपीएससी वेळेवर होईल का, एमपीएससी जागा येणारच नाही का, ते एमपीएससीचे आता पुजलेलं आहे असं म्हणून सुध एमपीएससीचं वेळापत्रक सुधरेल अशी अपेक्षा करू. आता या विधानसभेत आपल्या काही आमदारांनी प्रश्न उचलले, मला असं वाटतं त्याचं प्रेशर एमपीएससीवर असावं म्हणून एमपीएससी निदान ती जाहिरात जरी सोडली, जागा वाढ होईल, वेगवेगळ्या पदं भरली जातील भरली जातील मागणी पत्र येईल आणि मग आता आपल्याला अभ्यासाला लागायचं. It's descriptive पहिली मेन्स आफ्टर दोन हजार अकरा ही प्रथमतः लेखी स्वरूपाची पहिली मेन्स असणार आहे, हे सुद्धा लक्षात घ्या. चालेल, मग बाकीच्या तुमच्या काही प्रश्न असतील त्याच्याविषयी आपण लवकरच भेटूया, पण अशा स्वरूपात तुम्ही ही सगळी माहिती लक्षात ठेवायची आहे. क्लिअर? सो नवीन बॅच आपली फक्त पाच एप्रिल आपण स्टार्ट करतोय, पूर्व परीक्षेची बॅच ही पाच महिन्याची बॅच आहे, लक्षात घ्यायचं आहे. आणि या बॅच संदर्भात जे काही तुम्हाला शंका असतील, माहिती पाहिजे असतील, nine three seven zero four two three four seven two या नंबरवर तुम्ही कॉल करून विचारू शकता. Thank you so much. चालेल.